ती विदाऊट बसलेली. ओके. तर सर्वप्रथम एक चांगला मराठी फॉन्ट आणि त्याची चांगली मांडणी त्या प्रेझेंटेशनमध्ये बघायला मिळाली, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो की हा फॉन्ट जनरली पेड फॉन्ट असतो, तो तर विकत घ्यावा लागतो तो, किंवा तो जनरली गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांकडे किंवा मग हाय प्रोफाईल लॅपटॉप्समध्येच बघायला मिळतो. असा एका चांगल्या फॉन्टमध्ये परचेस केले होते 1.25 लाखाचे आणि 1.5 लाखाला विकले, तर जनरली स्प्रे पंपामध्ये स्पेअर पार्टची सुद्धा गरज असते. तर आपण स्पेअर पार्ट सर्व्हिस रिलेटेड गोष्टींची काळजी त्यामध्ये घेतली का, की ज्या कस्टमर्सने आपल्याकडून स्पेअर पार्ट स्प्रे पंप घेतले त्यांना स्पेअर पार्ट्सची गरज लागली तर ती आपण कशी पूर्तता करणार आहोत. जर आपण स्प्रे पंप होलसेल रेटमध्ये घेऊ शकतो तर त्यांचे अजून 20-25 हजार रुपयाचे स्पेअर पार्ट्स पण घेऊ शकतो, जेणेकरून पुढच्या वेळेस जेव्हा आपण 4 लाखाचे स्प्रे पंप आणू आणि ते विकण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा त्यावेळेस आपली विश्वासार्हता टिकून राहिली पाहिजे आणि स्पेअर पार्ट्स आणि स्प्रे पंपामधले इतर पेट्रोलवर चालणारे 2 स्ट्रोक असतील, बॅटरी पंप असतील, डबल बॅटरी पंप असतील, ब्रँडेड त्यातल्या त्यात. दुसरं गांडूळ खताचं होतं आपलं, तर गांडूळ खत आपण विकत आहात 10 रुपयांनी घेऊन 12 रुपयाला आणि प्रॉफिट कम.